छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शिवराणा सेवा संघ छत्रपती संभाजीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे राजपूत परदेशी समाजातील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी आणि समाजभूषण समाज कार्य करणाऱ्या, सामाजिक शे सेवा क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा तेवीस जून रोजी सकाळी आशापूर्ती मंगल कार्यालय, सिडको कामगार चौक येथे अकरा वाजता गौरवशाली सन्मान सत्कार करण्यात आला होता. साहित्य क्षेत्रातील आणि शिक्षण क्षेत्रातील उत्कृष्ट वक्ते संजय कळमकर यांची व्याख्यान झाले. कळमकर यांनी आपल्या व्याख्यानामध्ये मुलांनी आईवडील, गुरुजी यांची आज्ञा पाळावी आणि मोबाईलचा अतिरेक वापर टाळावा. आईवडिलांनी मुलामुलींना आदर्श महापुरुष शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, झाशीची राणी यांसारखे पुरुषांचे चरित्र आणि गोष्टी सांगाव्या. आईवडील, शिक्षक हेच विद्यार्थ्यांच्या मुलांचे जीवन घडवणारे गुरु आहेत असं सांगितलंय. यावेळी काळूसिंग सिंगल, महादू शेठ, रामेश्वर सोनेत, राजेंद्र हिरालाल राजपूत, राजू परदेशी, संजय धनायत, वीरसिंग डेडवाल, गोपाळ बेडवाल, सुरेश जोनवाल, डॉक्टर युवराज डोंगराळ, नितेश खोकळ, महादू महेर राणा, बाबूलाल महेर, गोपाल महेर, फुलसिंग राजपूत यांना समाजभूषण पुरस्कार देण्यात आले. दहावी, बारावी आणि नेट परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या अशा जवळपास दोनशे विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान करण्यात आलाय. यावेळी डॉक्टर जीवन राजपूत, फुलसिंग राजपूत, पत्रकार धरमसिंग बिमरोट, मंगलसिंग सिंगल आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक एल टी ताटू, अध्यक्ष शिवराणा सेवा संघ. कार्यक्रमानंतर स्नेही भोजन करण्यात आलंय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एल टी ताटू यांनी केले तर आभार प्रदर्शन सुभाष कोकुर्डे राजपूत यांनी केले. संयोजक एल डी ताटू अँड सुभाष कोकुर्डे, आनंद बारवाल, भोरासिंग राजपूत, चंदनसिंग काकडे, जादूसिंग महेर, संजय मेवाड, संजय घुसेंगे, प्रवीण राजपूत, दिनेश बलरावत, कल्पेश ताटू, सचिन राजपूत, श्यामलता कायटे, भीमसिंग कहाटे, नारायण महेर, प्राध्यापक गुरुदत्त राजपूत आदी उपस्थित होते.
अपेक्षा इतक्या प्रचंड असतात. अहो, पंचावन्न साठ टक्के मिळालेला आमचा मुलगा, त्याला कुठल्या शाखेमध्ये तुम्ही घातलं पाहिजे? आमचे प्राध्यापक मित्र आहेत राजपूत सर. पंचावन्न टक्के आमच्या मुला मुलीला पंचावन्न टक्के मार्क्स पडले, आर्ट्स आहे, कॉमर्स आहे, सायन्स आहे, बी फार्म आहे, नंतर ॲग्रिकल्चर आहे, त्याला जे परवडतंय, जे मानवतंय त्या शाखेत आपण त्याला घालावं का पंचावन्न टक्क्याचा डॉक्टर करावा? माझं तर कमी मार्काचे खूप डॉक्टर झाले पाहिजे, त्याशिवाय देशाची लोकसंख्या कमी होणार. त्याला त्या शाखेमध्ये घातलं पाहिजे. आम्ही तसं करत नाही. आम्ही त्याच्याकडून प्र प्रचंड अपेक्षा.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.